हॅलो मैत्रिणींनो, welcome to my channel Priti Creation and व्लॉगमध्ये. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. व्हिडिओमध्ये तुम्हाला जे दिसत आहे ते मी आज अजून पुन्हा एक वाणाचं उलनपासून आपण काहीतरी छान असं वाणाला देऊ शकतो याचं मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे मी गुलाबाचं फुलासारखं बनवण्याची कोशिश केलेली आहे. हे उडनवर बनवलेलं आहे. हे कशा प्रकारे बनवलं याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे मल्टीपर्पज यूज आहे आपलं. याच्यावर आपण तुम्ही याच्यावर दिवा पण ठेवू शकता, या कुठलं वाटी पण ठेवू शकता. हळदी कुंकवामध्ये तुम्ही हे पेअरमध्ये वाणात तुम्ही छान असं पॅक करून देऊ शकता. आणि याचं यूज असं टी टेबलवर आपण असं आपलं बॅटरीवाले जे दिवा असतात त्याच्यासाठी पण करू शकतो. बघू शकत आहे तुम्ही, हे तुम्हाला दाखवत आहे. तर मी अशा प्रकारे करण्यात नवीन काही करण्याचं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न क केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ बघू आपण. मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज मी तुम्हाला कार्डबोर्डवर उलनपासून गुलाबाचे फूल बनवायला सांगणार आहे. त्याकरिता सर्वात प्रथम आपल्याला असे दोन आकाराचे असे सर्कल कट करून घ्यायचे आहे. हे पण वाणात द्यायचं एक उत्तम असं पर्याय आहे, तर नक्की तुम्ही हे ट्राय करू शकता. त्यासाठी आपल्याला सामान लागणार आहे एक कार्डबोर्ड, त्यानंतर उलन वेगवेगळ्या कलरचं, ग्लू गन, ग्लू स्टिक. चला तर मग हे मी आता सर्कल कट करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझे हे दोन सेम आकाराचे कार्डबोर्ड मी कट करून झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे. आता त्यानंतर आपल्याला एक आउटरला आउटर लाईन देऊन तुम्ही तुमच्या चॉईसनुसार यूज करू शकता कलर. मी इथे ग्रीन घेत आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, हा पण एक सुंदर असं आपलं वाणाचं एक पर्याय बनून समोर येणार आहे. आणि मैत्रिणींनो, खूप स्वस्त्यामध्ये खूप मस्त आपलं असं युनिक असं हे वाण बनून रेडी होणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण सांगेल आणि याचं प्राईज पण खूप कमी राहणार आहे. खूप स्वस्त्यामध्ये मस्त असं आपलं युनिक असं वाण बनून रेडी होणार आहे. मैत्रिणींनो, या संक्रांतीत हे असं एक युनिक वाण नक्की ट्राय करा.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे माझं ग्रीन कलरचं आउटर आउटिंग जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. आता मला गुलाबाचं फूल बनवायचं आहे. त्याकरिता मी हे इतक्या इतक्या साईजमध्ये हे जे आपलं उलन आहे ते मी कट करून घेत आहे. हे बघा इतक्या साईजमध्ये, ठीक आहे. तर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे जास्त क्वांटिटीमध्ये, कारण की हे आपल्याला भरपूर लागणार आहे. मैत्रिणींनो, खूप छान असं व्हिडिओ बनवून रेडी होणार आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे. त्यानंतर आपल्याला हे असं असं छान असं पकडून हे असं ते लावून घ्यायचं आहे, छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. असं पूर्णपणे छान असं लावून घ्यायचं आहे. हे बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये, असं छान असं गोल गोल आपल्याला छान असं गुलाबासारखं असं फूल छान असं छान घट्टसर असं छान असं लावून घ्यायचं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ समजत असणार. मैत्रिणींनो, बघा हे स्वस्तात मस्त असं आपलं वाण बनून रेडी झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर याला थोडंसं अजून छान अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी हे पूर्णपणे ऑप्शन आहे, तर मी असं मोती लावत आहे, पूर्णपणे ऑप्शन आहे. तर तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता, अदरवाईज हे पूर्णपणे स्किप करू शकता. थोडंसं असं छान दिसायसाठी मी हे यूज करत आहे मोती. तर तुम्ही पण तुम्हाला जर वाटत आहे तर तुम्ही हे असं यूज करू शकता. आणि असं युनिक असं उलनपासून हे असं वाण बनवू शकता. यावर तुम्ही हळदी कुंकवाचे ज्या वाट्या असतात ते पण तुम्ही लावू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही हे पेअरमध्ये पण देऊ शकताय. तुम्हाला जर याचे जास्त पेअर बनवायचे असेल तर जास्त पण देऊ शकता. तर I hope तुम्हाला हे आजचं व्हिडिओ माझं समजलं असणार. तर हे अशा प्रकारे आजचं हे माझं व्हिडिओ मी बनवलेलं आहे. युनिक असं वाण रेडी केलेलं आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही हे असं पेअरमध्ये असं वाण हे देऊ शकताय तुम्ही. अगदी थर्टी रुपयाचं, ज्यांचे थर्टी रुपीज बजेट आहे ते तुम्ही नक्की हे ट्राय करू शकता. हे खूप यूजफुल आहे. याच्यावर आपण टी टेबलवर हे असं आपण दिवा पण ठेवू शकतो. मल्टीपर्पज आहे, समईसाठी पण यूज करू शकतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.